काही ऐकायला तयार नाही. मामांना वाईट वक्त शब्द घाण घाण शिव्या त्यांनी दिल्यात. मामाला संताप झाला की देवा पांडुरंगा, अरे या तुझ्या लक्ष्मीसाठी मला काय काय ऐकावं लागतंय, मी कोण आहे?
देव माझा बाळू मामा, देव माझा बाळू मामा,
मुलगा होता वसंत नावाचा, आणि तो न्हावी समाजाचा होता. आणि या मुलापेक्षा उभा राहिला, याच्यापेक्षा थोडासा मोठा होता, याच्यापेक्षा थोडासा मोठा होता त्या 10 सेवेकऱ्यांबरोबर. आणि या ठिकाणी मामांचा जो तळ होता, बाजूलाच आजूबाजूला देसाई बंधूंचं शेत होतं, मोठा बागायतदार होता, धनवान होता, 200 एकरचा मालक होता, आजूबाजूच्या परिसरामध्ये त्याचा दरारा होता, त्यांच्या समोर कोणाची जाण्याची हिंमत नव्हती. ते देसाई बंधू चार भाऊ एखाद्या पुढाऱ्यासारखे होते, धनवान होते, पैशाच्या जीवावरती मोठे होते, त्यांच्या समोर कोणाची येण्याची हिंमत नव्हती. आणि ज्या ठिकाणी बाळूमामाचा वाडा बसला, त्या देसाई बंधूंना माहिती होतं की हा बाळूमामा या ठिकाणी, हा बाळू धनगर आल्यानंतर बाळू धनगर म्हणून त्यांनी उच्चारलं. आणि हा बाळू धनगर परिसरात आल्यानंतर याचं त्याच्या कोणाच्याही शेतामध्ये न विचारता मेंढरा चारतो, उभे माल चारतो, नुकसान करतो. आणि बोलायला गेल्यावर म्हणतो की तुमचं नुकसान होणार नाही, तुमच्या झालेल्या नुकसानीची भरपाई की तुम्हाला भगवंत पांडुरंग दुपटी तिपटीने देईल, असं तो म्हणतो. बोलावं तरी काय, पण देसाई बंधूंनी तळावरती येऊन या ठिकाणी भगवंत पांडुरंगाचा तंबू, या ठिकाणी बाळूमामाचा तंबू आणि इतर काही सेवेकरी आजूबाजूला मेंढी माऊलीच्या आजूबाजूला होते. चारी बंधू या ठिकाणी आले आणि बाळूमामाला शब्द उच्चारला, ए धनगरा, आमच्या गावात आलास बघ, तुझी इथे मेंढरं बसलीत, वाडा बसला, पण हे बघ, हे जी समोरची जमीन आहे ना, जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत ही आमची देसाई बंधूची आहे. आणि आमच्या बांधावर जर पाय ठेवला तर आमच्या इतकं वाईट कोणी नाही. तुझं पिल्लू सुद्धा बांधाच्या तिकडं आलं नाही पाहिजे, पिल्लू नाही तुझा एखादा माणूस सुद्धा बांधाच्या पलीकडे आला नाही पाहिजे. एवढी कडक ताकीद त्यांनी त्या देसाई बंधूंनी बाळूमामाला दिली. सर्व सेवेकरी बघत राहिले, कोण आहे ते देसाई बंधू की मामांना डायरेक्ट धनगर म्हणून बोलले. असू द्या, बाळूमामांनी सर्व सेवेकऱ्यांना ताकीद दिली, परिसरात कुठेही चारा असेल तिकडे चारा, कोणाच्याही शेतात जा, पण देसाई बंधूंचा जो बांध आहे तो ओलांडून जाऊ नका.
पण देसाई बंधूंचा बांध वलांडून जावाच लागत होतं. त्याला कारण होतं की या ठिकाणी तुमच्या आमच्यासाठी तर आहेत, पण तुम्ही आलेल्या भाविकांसाठी सुद्धा या ठिकाणी प्रसाद बनवला आणि त्याला पाण्याची गरज होती. परिसरात कुठं पाणी नव्हतं. देसाई बंधूंची समोर विहीर होती. बाळूमामांनी सांगितलं 4 सेवेकऱ्यांना जा रे, 2-4 हंडे पाणी तिथून घेऊन ये. बाकीचे सेवेकरी याच्या त्याच्याकडे बघायला लागले. 4 जणांनी हिंमत केली, हंडे बादल्या घेतल्या आणि देसाई बंधूंच्या विहिरीवरती जाऊन पाणी ओढायला लागले. कोणाचं तरी लक्ष गेलं, ते बाळू धनगराचे माणसं पाणी घ्यायला आले. यांना सांगितलं होतं ना बांधाच्या बाजूला जायचं नाही, पाय सुद्धा ठेवायचा नाही. ते तिकडून पळत आले आणि त्या सेवेकऱ्यांना पाणी न घेता तिथं मारहाण केली. मामा अंतर्ज्ञानी, मामाला सांगण्याची गरज नाही, मामाला इकडे कळत होतं तिकडे काय चाललंय. तरी मामांनी सेवेकऱ्यांना विचारलं नाही आणि सेवेकऱ्यांनी त्यांच्या पाया पडून काहीतरी विनवण्या करून ते 4 हंडे पाणी भरून आणलं. रडत रडत आले आणि पुढे येऊन मामांच्या समोर तोंडावर पाणी मारून जसं तसं जसं काही सांगितलं, काही झालंच नाही असं मामांना त्यांनी सांगितलंच नाही. झालं, सकाळ झाली, आरती झाली पांडुरंगाची, मेंढरं चरायला गेली, चारून आली इकडं तिकडं. जवळजवळ 5-6 दिवस त्या परिसरामध्ये मेंढरं राहिली, सगळीकडं चारा संपला, जायचं तरी कुठं. काल तुमच्या शेतात आले, आज आल्यानंतर तुम्ही हाडाहाड करायला लागले, तुम्ही बोलायला लागले, बाकीचे लोक हुसकून द्यायला लागले, मग आता करायचं तरी काय? आणि प्रश्न असा पडला की परिसरामध्ये बाळूमामाच्या या लक्ष्मीचा मुक्काम घ्यायला कोणी तयार नाही. या गावाच्या लोकांना विचारलं, त्या गावाच्या लोकांना विचारलं, सर्वजण म्हणायला लागले की अरे तो बाळू धनगर आपल्या गावाला आला की उभा माल चारतो, नुकसान करतो, कोणीही मुक्काम घ्यायला तयार नाही, मग करायचं काय? हे 10 सेवेकरी तुम्ही आडाआड करतात, मामा करायचं तरी काय? मग मामा म्हटले त्या सेवेकऱ्यांना, अरे राणाच्या नो, 8 दिवस झाले आपल्याला ह्या तळावरती येऊन, पूर्ण परिसर चारला, पण माझी ही लक्ष्मी त्या देसाई बंधूंच्या शेतातला हिरवा चारा मागते. सकाळ झाली का ती तिकडं बघते, तिकडच्या बोरी बाबळी बघते, शेतातला चारा बघते, काय करायचं? सर्व सेवेकरी मामाच्या तोंडाकडे बघू लागले. मामा म्हणते, अरे सुकळीच्या माझ्या तोंडाकडे काय बघतात? सकाळी उठून आपल्याला सीधे मेंढर देसाई बंधूच्या शेतात न्यायचे. आता यांनी आधीच मार खाल्लेला होता.
आजारी मेंढराला चारायला गवत घ्यायला गेलेल्या माणसाला सुद्धा देसाई बंधूच्या भावाने मारलं होतं. मग हे जातील का? यांनी साफ नकार दिला, मामा तुम्ही कुठेही मेंढर चारायला सांगा, पण देसाई बंधूंचा बांध ओलांडून आम्ही जाणार नाही. तुम्ही आम्हाला हुसकून दिलं तरी चालेल, शिव्या दिल्या मारलं तरी चालेल. मामा म्हटलं सुकळीच्या न देसाई बंधूच्या शेतात जर मेंढर चारणं होत नसल तर झालेली सेवा तुमची इथं अर्पण करा आणि तुमचा काय पगार असेल तो ज्याचा त्याचा घ्या आणि चालते वाप आपल्या रस्त्याला. सेवेकरी नतमस्तक झाले, मामाच्या चरणी लागले, मामाचे पाय धरले. मामा तुम्ही काही सांगा काही म्हणा, पण मेंढरं सोडून आम्ही जाणार नाही आणि देसाई बंधूंच्या तिथं तर बिलकुल जाणार नाही. करायचं तरी काय? मग मेंढर उपाशी मारायची का देवाची? देवाची उपाशी मेंढर मारली तर देव तुम्हाला सोडेल का? त्या सेवेचा लाभ देव तुम्हाला देईल का? सर्वांनी नकार दिला आणि शेवटी एकमेकाच्या तोंडाकडे पाहून एकमेकाला खुनका खुनकी केली आणि एकमेकांनी निर्णय घेतला की चला बघू मामा काय करतात. मग 9 जणांनी निर्णय घेतला की मामा तुम्ही म्हणत असाल तर आम्ही तुमची माफी मागतो, आम्हाला तुमचा पगार नको, कुठलं काही नको, पण आम्ही निघालो आमच्या घरला. त्याच्यामध्ये मामाचा छोटा सेवेकरी होता न्हावी समाजाचा, तो वसंत नावाचा. आणि तो वसंत म्हणतो, मामा मी तुमची साथ सोडणार नाही, मेंढी बावलीला उपाशी मरू देणार नाही. देसाई बंधूंनी लाठ्या काठ्या मारल्या, मारलं मारून टाकलं तरी चालेल, पण मी देसाई बंधूच्या तिथे तुम्ही सांगितल्याप्रमाणे मेंढर घेऊनच जाईल आणि चारूनच दाखवेल. मामाने त्या छोट्याशा वसंतला जवळ घेतलं, त्याला आंबळलं कोंबळलं, त्याच्या डोक्यावरती हात फिरवला आणि वसंत अरे छोटासा आहे, एवढ्या मोठ्या मोठ्या बाता करतोस तू, काय करशील एकटा जाऊन? मामा मी काही करेल, पण देसाई बंधूच्या तिथे मेंढर चारायला जाईल म्हणजे जाईलच. बाकीच्या 9 सेवेकऱ्यांनी निर्णय घेतला, आपले आपले पिशव्या घेतल्या, कपडे भरलेत आणि लागलेत रस्त्याला. पुढे गेले, कुठेतरी लपून राहिले मामा आणि वसंत मेंढर कशी चारतो हे बघण्यासाठी. बाबा दोरीच्या बाहेर बसायचं, आपण दोरी. हे जे बाकीचे सेवेकरी आजूबाजूला कुठं तर मक्का ज्वारी काहीतरी होतं त्याच्यात लपून बस. बोरी बाबळीचे फांद्या बेंदायला सुरुवात केली. बेंदायला म्हणजे डाळायला, छाटणी करायला. कर्नाटक राज्यामध्ये बेंदायला म्हणतात, आपल्याकडे डहाळा म्हणतो आपण, छाटणी म्हणतो. आणि बोरी बाबळीचे झाड मामा छाटणी करू लागले आणि कुऱ्हाडीचा आवाज ते गाव देसाई बंधूंच्या कानावरती गेले आणि तिकडून ते पळत आले. अरे बाळू धनगराची एवढी हिंमत, याची आज्ञा मानली आणि पळतच आला. मोठा दगड घेतला आणि मामाच्या दिशेने भिरकवला. मामाला लागावं, डोक्यात लागावं, मामानी खाली पडावं किंवा मामाला जखम व्हावं, मामानी काहीतरी माफी मागावं, म्हणून देसाई बंधूंच्या 3 नंबरच्या भावाने मोठा दगड घेऊन मामाच्या दिशेने भिरकवला. आणि जसं मामाला लागावं असं त्याला वाटलं आणि तो दगड मामाला न लागता त्या झाडाच्या फांदीला लागला. आणि जेवढ्या स्पीडने त्यांनी फेकला होता ना तेवढ्या स्पीडने तो दगड त्याच्या दिशेने आला, तो फिरला आणि त्याच्या कोपऱ्याला लागला. हात फ्रॅक्चर झाला, रक्ताचा फारुळ जमलं, रडू लागला, बोंबलू लागला, काय झालं? आणि इतर तिघ भाऊ लाठ्या काठ्या घेऊन पळून पळत आले. पळत आले, पण मामा त्यांच्याकडे बघायला तयार नाही, कारण मामाची मेंढरं उपाशी होती. कारण कालच्या दिवशी तुमच्या आमच्या सारख्यांनी मामाची मेंढरं. तिघ देसाई बंधू पळत आले, आपल्या भावाला उचललं आणि मामाला वाईट वक्त बोलू लागले, वाटेल ते बोलू लागले. पण मामाचा काय हात थांबना, मामाचं ते बोरी बाबळीचे झाड तोडायचं काम चालू आणि वसंतनी तर पुऱ्या शेतात मेंढर पांगवून दिले. ते मेंढरांना दगड मारायला लागले, काठी मारायला लागले. वसन रावण्या करायचा, मेंढरांना मारू नका, ती पांडुरंगाची मेंढरं आहेत, देवाची मेंढरं आहेत. काही ऐकायला तयार नाही. मामांना वाईट वक्त शब्द घाण घाण शिव्या त्यांनी दिल्यात. मामाला संताप झाला की देवा पांडुरंगा, अरे या तुझ्या लक्ष्मीसाठी मला काय काय ऐकावं लागतंय, मी कोण आहे, यांनी अजून मला ओळखलं नाही. मामाच्या डोळ्यातनं आसवं तर निघू लागले, पण त्या आसवांच्या वाटे अक्षरशः इस्तवाच्या चिंगाऱ्या मामाच्या डोळ्यातनं उडू लागल्यात.
मामाचं आलं पाहिजे, मामांचं.
आणि उघड्या डोळ्यांनी तो वसन लहाना तो बघत होता की मामा रडत असताना मला त्या आसवांमधनं त्याच्या चिंगाऱ्या दिसतात, भानगड काय? पण वसंतनी मामाला ओळखलं होतं, या 9 सेवेकऱ्यांनी ओळखलं नव्हतं. आणि असं करत असताना काय झालं कोणास ठाऊक, आणि मामा वरतूनच चिडले, ए राणा चलो आलोच बघा. मामाने कुऱ्हाड खाली फेकली, थोडे खाली आले आणि वरतून उडी मारली आणि समोर येताच चारी भावांची नजर मामाकडून, ते पण मारण्यासाठी मामा पण एकदम समोर आले. ते मारण्याच्या ऍक्शन मध्ये काय झालं कोणास ठाऊक, चारीच्या चारी भाऊ त्या जमिनीवरती कोसळले, त्यांना काही दिसेना असं झालं. आणि थोड्या वेळात त्यांच्या तोंडातनं फेस येऊ लागला, बरेच काही असे प्रकार होऊ लागले. आणि जे काही बाळूमामा म्हणजे तिथे हा प्रकार बघून जे काही त्या देसाई बंधूंच्या शेतातल्या म्हणजे त्यांच्या घरचे लक्ष्मी महिला मुलं ते सर्व पळत आले आणि मामाच्या रावण्या करू लागले, विनवण्या करू लागले, मामाच्या पाया पकडल्या. मामा चुकला असेल त्यांचं माफ करा, पण यांना काय झालं, हे असे का झाले? आणि मामाने सांगितलं मला काहीच माहिती नाही, यांनी त्या झाडावर दगड मारले, शिव्या केल्यात, मी त्या ठिकाणी या लक्ष्मीसाठी चाऱ्याची सोय करत होतो, पण काय माहिती कोणास ठाऊक तुमच्या त्या झाडावरच्या भूताने यांना झपाटलं म्हणून हे असे झाले. तुमच्या झाडावरती मोठा भूत आहे, त्या भूताने यांना झपाटलं. मी तर साधा धनगर आहे, मला काहीच माहिती नाही, मला फक्त माझी मेंढरं आणि माझ्या मेंढरांचा चारा एवढंच मला दिसतं. मग त्या चारी देसाई बंधूंच्या बायका पोरं मामाच्या चरणी लागले आणि रावण्या करू लागले. मामा तुम्हीच काहीतरी करा, तुम्ही काय देव आहे, मी काय संत आहे की मी साधू आहे? अरे मी एक मेंढपाळ धनगर आहे, मी काहीच करू शकत नाही. पण त्या बायांनी मामाला शब्द दिला, जेवढ्या दिवस तुम्हाला राहायचं तेवढ्या दिवस तुम्ही राहा, आमच्या रानातनं दुसऱ्याच्या शेतात कुठे मेंढरं जाऊ देऊ नका, हवा तेवढा चारा पाणी इथं, पण आमच्या या माणसाला सुख द्या. मग मामांनी सांगितलं माझ्या सर्व सेवेकरी यांच्यामुळं पळून गेलेत, सेवा सोड, मी बघतो काय करायचं. बैलगाडी झुपून आणा, या चारी भावांना तुमच्या घरी घ्या. आणि या चारी देसाई बंधूंना बैलगाडीत टाकलं आणि शेतात मळ्यातल्या घरात नेलं आणि आपल्या घरात मध्ये नेऊन आपल्या देवाऱ्यामध्ये झोपवून दिलं. देवाऱ्यामध्ये झोपवून दिलं. मामा त्या ठिकाणी बसलेत. मामाने सांगितलं एका ग्लासामध्ये पाणी आणा. त्या बायांनी ग्लास भरून पाणी आणलं. मामांनी पांडुरंगाचं नाव घेतलं आणि आपल्या बटव्यातला भंडारा, चिमटवर भंडारा त्या ग्लासामध्ये त्या पाण्यामध्ये टाकलं आणि त्या महिलांना सांगितलं की थोडं थोडं चारी भावांना पाजून द्या. मामांनी चिमटवर भंडारा दिलेला ते पाणी चारी देसाई बंधूंना पाजलं आणि काही वेळात चारी देसाई बंधू डोळे उघडून बघतात झोपीतनं, तर तो बाळू धनगर झाडावरती होता. आपण तर आपल्या घरात कसं, इथे हा धनगर काय करतो, आपल्या बाया माणसं इथे काय करतात, आम्ही या घरात आलो कसं? उठून बसले आणि पुन्हा म्हणू लागले, ये बाळू धनगरा.